त्याही जागाच्या नियुक्त्या ज्यांनी काम केलेलं आहे, सक्रिय राहिलेले आहेत, नोंदणी सगळ्यांना सुद्धा आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आज लोकसभेमध्ये आपले दोनशे चाळीस खासदार आहेत, राज्यसभेमध्ये सत्त्याण्णव खासदार आहेत आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकशे बत्तीस आमदार आपले आहेत. त्यामुळे आणि विधान परिषदेमध्ये बावीस आमदार आहेत. केंद्रात भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे आणि देशा आणि देशातल्या अठ्ठावीस राज्यापैकी बारा राज्यामध्ये स्वतःच्या बळावर आणि पाच राज्यामध्ये मित्रपक्षाच्या मदतीने आपण जवळपास सतरा राज्यामध्ये आपले सरकार आपले आणलेले आहे. अठ्ठावीस पैकी सतरा राज्यामध्ये आज आपली सत्ता आहे. त्यामुळे एवढे प्रचंड यश जे मिळालेलं आहे ते यासाठी मिळालेलं आहे की लोकांनी एक जाणीव लोकांच्या मनामध्ये आज निर्माण झालेली आहे की ज्या पद्धतीने भाजप काम करत आहे, सर्वांना न्याय देण्याची भूमिका, सर्वांना मदत करायची भूमिका आणि सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका ही आमची आहे आणि पुढे राहणार आहे. मला सर्व बांधवांना आश्वस्त करायचं आहे, अल्पसंख्याक बांधवांनाही मला आश्वस्त करायचं आहे की तुम्हाला सुद्धा सोबत घेऊन जाण्याचीच आमची भूमिका आहे. कोणी समज गैरसमज निर्माण करत असतील तर त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये होईलच, पण आपल्या भोकर विधानसभा मतदारसंघात सुद्धा सर्वांना सोबत घेऊन जाण्याची आमची भूमिका राहणार आहे. मला लोकांना या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्यामुळे शेतकरी असो, महिला असो, युवक असोत, उद्योजक असोत, या सर्वांना सक्षम करण्याचा निर्णय पक्षाने घेतलेला आहे. गरिबाला गरिबीतून बाहेर काढण्याच्या दृष्टीने मोदीजी काम करत आहेत. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसजी आणि बावनकुळे साहेब सुद्धा त्यांना भक्कमपणे साथ देत आहेत. त्यामुळे विकसित भारताचं आणि विकसित महाराष्ट्राचं स्वप्न हे पूर्ण करणं काय अशक्य नाही आहे. त्यामुळे आपला आर्थिक विकास, सामाजिक विकास करणं हे आपलं अंतिम ध्येय राहणार आहे. पण माननीय पंतप्रधानांनी सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास हा जो मार्ग दाखवला आहे आणि विकसित भारत हे आपलं अंतिम लक्ष आहे, हे सुद्धा मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि त्याकरता फक्त सरकारच नव्हे तर आपल्या सर्वांचं योगदान हे निश्चित राहिलं पाहिजे, साथ मिळाली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आहे. निवडणुका होऊन गेल्या, आमदार आपले निवडून आले. आज नांदेड जिल्ह्यामध्ये नऊच्या नऊ आमदार हे आपल्या युतीचे आहेत, नऊच्या नऊ आमदार. आणि माझ्याबरोबर मी आणि गोपछेडे असे मिळून दोन खासदार हे भारतीय जनता पक्षाचे आज राज्यसभेवर आम्ही आहोत. त्यामुळे माझी अपेक्षा एवढीच आहे, आपण सर्वांची साथ मिळाली पाहिजे. कुठलाही भेदभाव मनामध्ये न ठेवता विकासाला चालना देऊ, काम करू आणि गरिबाला न्याय देऊ. मित्र हो, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं. आपण कटिबद्ध आहोत, निवडणुकीपुरती काहीतरी आपण करतो आहोत, निवडणुका संपल्यावर विसरलेलो आहोत, यातली भूमिका नाही आहे. सातत्याने तुमच्यामध्ये राहून काम करणारे आम्ही सर्व आहोत. श्रीजया दिवस रात्र फिरते प्रत्येक गावामध्ये, काही ना काही निमित्ताने जाणं होतंय. कुठे लग्न आहे, कुठे पत्रिका आहे, कोणाचं सांत्वन आहे, कुठे भेट आहे गावामध्ये. हे कार्यक्रम सातत्याने आपल्या आमदार ताई करत आहेत आणि तुम्ही त्यांना साथ देता त्याची मला जाणीव आहे. आणि त्यामुळे आपण पाहाल की श्रीजयाताईंच्या हातून विकासाच्या कामाला सुद्धा नक्की चालना चांगल्या पद्धतीने मिळेल, यामध्ये मला काही वेगळं सांगायची आज गरज आहे असं मला तरी वाटत नाही. अधिक वेळ मी आपला घेत नाही. लवकरच देवेंद्र फडणवीस हे आता थोड्याच वेळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत आणि म्हणून मी अधिक वेळ मी आपला घेत नाही. अर्धापूर तालुक्यातील सर्व माझ्या भाजपप्रेमी सहकारी मित्रांचे, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या, पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांचे, युवा संघटनेचे, या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि भाजपच्या स्थापना दिवसाचा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर रामनवमी, रामनवमी आम्हासाठी, ज्या श्रीरामासाठी आपण या देशात पूर्ण रामभक्त आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहेत, सर्वत्र मिरवणुका निघत आहे, सर्वत्र जल्लोषाचं वातावरण आहे आणि श्रीरामाची पूजा अर्चा होऊन आज नांदेड जिल्ह्यात सुद्धा अनेक ठिकाणी पूजा अर्चा चालू आहे, अनेक ठिकाणी मिरवणुका सज्ज झालेल्या आहेत. आणि त्याच पद्धतीने राम रामनवमीचा जल्लोष आज सर्वत्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे अधिक वेळ मी आपला घेत नाही. आजच्या रामनवमीच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो आणि त्याचबरोबर आजच्या भाजपा स्थापना दिवसाच्या सुद्धा आपल्याला शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.